नमस्कार, मी Santosh Ghutukade. तर आपण आज बघूया की पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच त्याला आपण स्कॉलरशिप परीक्षा असं म्हणतो, हे आठवीसाठीच त्याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचं परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, ती परीक्षा जर मेरिटमध्ये आलं तर किती रुपये मिळतात आणि कधी मिळतात ते आपण बघणार आहोत. तर ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून घेतली जाते. तर ह्या परीक्षेचं स्वरूप काय आहे? तर ह्या परीक्षेचं स्वरूप आहे की पहिला पेपर असतो, याचे दोन पेपर असतात. पहिल्या पेपरमध्ये प्रथम भाषा जी आपली आहे मराठी, हे प्रथम भाषेचा एक पेपर असतो मराठीचा, त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न असतात आणि त्यासाठी पन्नास मार्क्स असतात, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला असणार आहे. आणि दुसरा पार्ट आहे त्यातला गणित, ज्याच्यामध्ये पन्नास प्रश्न असतात आणि ते शंभर मार्कला आहेत. हा झाला पेपर एक. हे दोन्ही मिळून पेपर एक असतो, जो टोटल एकशे पन्नास मार्काचा आहे आणि त्यासाठी वेळ आहे एक तास तीस मिनिटे, म्हणजे नव्वद मिनिट वेळ आहे आणि आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत पंच्याहत्तर, टोटल पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे आहेत, त्यासाठी नव्वद मिनिट वेळ आहे. हा पेपर एक झाला. त्याच दिवशी दुपारी तुमचा पेपर दोन असतो, ज्याच्यामध्ये तृतीय भाषा जी आहे तुमची इंग्रजी, तर ह्याच्यावरती आपल्याला पंचवीस प्रश्न असतात जे पन्नास मार्कला असतील आणि बुद्धिमत्ता चाचणी ज्याच्यावरती पन्नास प्रश्न असतात ते शंभर मार्कला आहे. परत हे एकदा पंच्याहत्तर प्रश्न आणि एकशे पन्नास मार्क आणि त्यासाठी एक तास तीस मिनिटे म्हणजे नव्वद मिनिटे वेळ आहे ह्याच्यासाठी पण, ज्यासाठी आपल्याला पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे आहेत नव्वद मिनिटात. हे असं परीक्षेचं स्वरूप असणार आहे आठवीला आणि सेम स्वरूप असतं तुमचं पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी, किंवा आपण त्याला स्कॉलरशिप परीक्षा असे म्हणतो. तर ह्या परीक्षेची काठिण्य पातळी काय आहे प्रश्नांची, तर ह्या पूर्ण परीक्षेमध्ये तुम्ही जर बघितलं तर पेपर एकला पंच्याहत्तर प्रश्न आणि पेपर दोनला पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत. तर पंच्याहत्तर प्रश्न पेपर एकला, पंच्याहत्तर प्रश्न पेपर दोनला. तर ह्याच्यामध्ये तीस टक्के प्रश्न हे तुमचे सोप्या स्वरूपाचे असणार आहेत, म्हणजे त्याची लेवल हा फार सोपी असणार आहे. चाळीस टक्के प्रश्न हे तुमचे मध्यम स्वरूपाचे आणि तीस टक्के प्रश्न हे तुमचे कठीण स्वरूपाचे असणार आहेत. तर ह्या प्रकारे तुमची प्रश्नांची काठिण्य पातळी असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एक महत्वाची बाब अशी की पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे आठवीसाठी च्या पेपरमध्ये कमाल वीस टक्के प्रश्नांच्या बाबतीत, म्हणजे पंच्याहत्तरच्या वीस टक्के जर घेतलं तर तुमचे पंधरा प्रश्न असे असतील मॅक्सिमम, कमाल म्हटलेलं आहे, मॅक्सिमम पंधरा प्रश्न असे असतील की ज्याच्यात चार पर्याय दिलेले असतील, त्या चार पर्यायापैकी दोन पर्याय हे बरोबर असणार आहेत. म्हणजे आपण जो परीक्षेत याच्या बघत होतो की चार ऑप्शन दिलेले असतील, समजा ए बी सी डी, तर याच्यामध्ये आपण एक बॉक्स रंगवायचो, तर ह्या असे काही प्रश्न असणार आहेत की ज्याच्यामध्ये दोन उत्तर बरोबर असतील आणि ते तुम्हाला प्रश्नपत्रिकेत त्या प्रश्नाच्या खाली ब्रॅकेटमध्ये किंवा कंसामध्ये दिलेले असतात की दोन पर्याय निवडा असं दिलेलं असतं. आपण ते पाहूया, प्रश्नपत्रिकेच्या वेळी आपण पाहणार आहे त्यावेळी बघूया आपण. तर अशी प्रश्नांची काठिण्य पातळी असणार आहे.
तसंच ही परीक्षा शिष्यवृत्ती प्रदान करण्याची अर्हता काय आहे आणि त्याचे निकष काय आहेत ते आपण पाहूया. त्याच्यामध्ये दिले आहे बघा, इथे शिष्यवृत्ती स्तर जे प्रकार E J K F G H I ही जिल्हा निहाय हे प्रकार आहेत. तसंच तालुका निहाय ए बी सी डी. मग जिल्हा निहाय प्रकारामध्ये शिष्यवृत्तीचे मासिक दर हे साडेसातशे रुपये, म्हणजे तुम्हाला ज्यावेळी स्कॉलरशिपसाठी तुम्ही पात्र व्हाल त्यावेळी तुम्हाला सातशे पन्नास रुपये ही मासिक स्कॉलरशिप मिळणार आहे आणि टोटल तुमची वर्षाची सात हजार पाचशे आहे आठवीसाठी. ओके, शिष्यवृत्तीचे नाव आहे राष्ट्रीय ग्रामीण, ग्रामीण सर्वसाधारण, शहरी सर्वसाधारण. तर हे काय आपण पाहण्याआधी आपण बघूया की एकूण संख्या किती आहे. तर सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप पात्र होतात. हे विद्यार्थी यांना स्कॉलरशिप मिळते. ह्यामध्ये राष्ट्रीय ग्रामीण पातळीवरचे तीनशे चाळीस विद्यार्थी निवडले जातात, ग्रामीण सर्वसाधारण पातळीवरचे तुमचे सहा हजार सहाशे पन्नास आणि शहरी सर्वसाधारण पातळीवरचे सहा हजार चारशे तीस, म्हणजे असेच तुमचे बारा तेरा हजार विद्यार्थी तुमचे ह्या दोन प्रकारातून निवडले जातात, राष्ट्रीय ग्रामीण सर्वसाधारण आणि शहरी सर्वसाधारण. तर ह्याच्यामध्ये आपले मॅक्सिमम विद्यार्थी ह्याच्यामध्ये येतात. आणि त्यानंतर विदर्भातल्या अकरा जिल्ह्यांसाठी ह्या काही जागा आहेत. अकरा जिल्ह्यांसाठी एकशे पंचेचाळीस ही जागा आहे ती सर्वसाधारण मुले, सर्वसाधारण मुलींसाठी बावीस जागा, मागासवर्गीय मुलांसाठी सतरा आणि मागासवर्गीय मुलींसाठी चौदा जागा. हे आहे विदर्भातले अकरा जिल्हे जे आहेत त्यांच्यासाठी ही वेगळी राखीव पदसंख्या आहे. तसंच तालुका निहायमध्ये ग्रामीण सर्वसाधारणमध्ये तेराशे एकोणनव्वद विद्यार्थी निवडले जातात, ग्रामीण अनुसूचित जातीमध्ये चारशे चौतीस, ग्रामीण भूमिहीन शेतमजुराचा पल्ले असेल असे नऊशे पंचावन्न विद्यार्थी आणि ग्रामीण आदिवासी असेल तर एकशे ब्याण्णव विद्यार्थी असे निवडले जातात. या सर्वांची बेरीज केली तर सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये स्कॉलरशिप ही पात्र हे विद्यार्थी पात्र होतात स्कॉलरशिपसाठी. त्यासाठी आपल्याला मेरिटमध्ये यावे लागेल. त्यानंतर ह्या परीक्षेसाठी पात्र विद्यार्थी कोण आहेत, तर ह्यासाठी पात्रता अशी आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. म्हणजेच काय, त्याचे पालकांचे महाराष्ट्रात किमान पंधरा वर्षे वास्तव्य असावे, म्हणजे त्याचे पालक महाराष्ट्रात पंधरा वर्षे राहत असावेत. तसेच विद्यार्थी शासनमान्य, शासकीय अनुदानित, विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळेत पाचवीत किंवा आठवीमध्ये शिकत असावा. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होते, तुमचे सर्व प्रकारचे विद्यार्थी, सर्व शाळेतील विद्यार्थी तुमचे ह्याच्यामध्ये पात्र होत आहेत, जो पाचवीत किंवा आठवीत असेल. आपण आता आठवीच्या स्कॉलरशिपसाठी बसतोय तरी तुमचे सर्व शाळेतील विद्यार्थी ही यामध्ये पात्र होत आहेत. म्हणजे शाळा अनुदानित असू दे, विना अनुदानित असू दे, कायम विना अनुदानित असू दे किंवा स्वयं अर्थसहाय्यित शाळा असू दे, त्यासाठीचे विद्यार्थी पात्र होणार आहेत. ह्या परीक्षेचं स्वरूप काय आहे, तर ह्या परीक्षेचं स्वरूप आहे की सर्व प्रश्न हे वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये चार ऑप्शन असणार आहेत तुम्हाला, ए बी सी डी असतील, त्याच्यामध्ये त्याचे आन्सर लिहायचे आहेत. प्रत्येक पेपरसाठी ए बी सी डी संचाच्या प्रश्नपत्रिका देण्यात येतील.
म्हणजे काय असतं तर विद्यार्थी एका रांगेत समजा बसलेले आहेत तर पहिल्या विद्यार्थ्याला ए प्रश्नसंच असणार आहे, दुसऱ्या विद्यार्थ्याला बी, तिसऱ्या विद्यार्थ्याला सी आणि चौथ्या विद्यार्थ्याला डी. म्हणजे काय ह्या प्रश्नसंचातील म्हणजे किंवा प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्न हे वेगवेगळे असणार आहेत. म्हणजे ए विद्यार्थ्याचे वेगळे, बी विद्यार्थ्याचे वेगळे. वेगळे याचा अर्थ असा की ते फक्त वर खाली केलेले असणार, जेणेकरून ए विद्यार्थ्याचे बी विद्यार्थ्याने आहे अशी उत्तर कॉपी करू नये. तर यासाठी ए बी सी डी संचाच्या प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. तर पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती पाचवीसाठी चार पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल आणि आठवीच्या स्कॉलरशिप बद्दल आपण बोलतो तर ह्याच्यामध्ये चार पर्याय आहेत. काही प्रश्न असे असणार आहेत म्हणजे कमाल वीस टक्के, मॅक्सिमम वीस टक्के प्रश्न असे असणार आहेत की ज्याच्यामध्ये चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असणार आहेत आणि ते दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक आहे. म्हणजे चार ऑप्शन दिले त्यातले दोन ऑप्शन हे तुम्हाला कंपल्सरी गोल करणे बंधनकारक आहे, तरच तुम्हाला पूर्ण मार्क मिळणार आहेत. आणि त्या प्रश्नाच्या खाली कंसामध्ये तुम्हाला दिलेले असणार आहे की याचे दोन पर्याय निवडायचे आहेत. त्यानंतर वयोमर्यादा काय आहे तर पाचवीसाठी वयोमर्यादा आहे अकरा वर्ष आणि आठवीसाठी वयोमर्यादा आहे चौदा वर्ष. आणि तो जर दिव्यांग जर विद्यार्थी असेल तर पाचवीसाठी पंधरा वर्ष आणि आठवीसाठी अठरा वर्ष. मग याचा अर्थ असा आहे का चौदा वर्षावरील विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत? तर देऊ शकतात. चौदा वर्षावरील विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात, पण ते स्कॉलरशिपसाठी पात्र होऊ शकत नाहीत. ते फक्त परीक्षा देऊ शकतात, ते मेरिटमध्ये आले तर पात्र होऊ शकत नाहीत ते विद्यार्थी. जे विद्यार्थी चौदा वर्ष मॅक्सिमम वय आहे त्यांच विद्यार्थी हे पात्र होऊ शकतात आणि शक्यतो आठवीला असणारे सर्व विद्यार्थी चौदा वर्षाखालीलच असणार आहेत. तर परीक्षा शुल्क काय आहे? तर हे परीक्षा शुल्क मागील वर्षीच आहे, म्हणजे दोन हजार तेवीसचं परीक्षा शुल्क आहे. ज्याच्यामध्ये प्रवेश शुल्क बिगर मागास विद्यार्थ्याला पन्नास रुपये, परीक्षा शुल्क एकशे पन्नास रुपये, म्हणजेच एकूण शुल्क तुमचं म्हणजे एकूण परीक्षा शुल्क काय आहे तर दोनशे रुपये ही परीक्षा फी आहे स्कॉलरशिपची पाचवीसाठी. आणि जर तो जर मागास विद्यार्थी असेल किंवा दिव्यांग असेल तर त्याची एकशे पंचवीस रुपये परीक्षा फी आहे. आणि आठवीसाठी ही सेमच आहे, दोनशे रुपये ही बिगर मागास आणि जो विद्यार्थी मागास आहे किंवा दिव्यांग आहे त्याला एकशे पंचवीस रुपये ही स्कॉलरशिपची जी फी आहे एक्झामची ती आहे. तर शिष्यवृत्ती रकमेतील वाढ म्हणजे मागील वर्षापासून शिष्यवृत्ती रकमेमध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे दिल्या तीन सात दोन हजार तेवीस नुसार शिष्यवृत्ती रकमेत पाचवीच्या सर्व संचाकरता पाचशे प्रतिमाहाप्रमाणे पाच हजार रुपये प्रतिवर्ष, म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये प्रतिवर्ष एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना साडेसातशे प्रतिमाहाप्रमाणे सात हजार पाचशे प्रतिवर्ष इतकी भरीव वाढ करण्यात आली. म्हणजे आठवीच्या विद्यार्थ्यांना साडेसात हजार रुपये ही स्कॉलरशिप वार्षिक मिळणार आहे आणि ती स्कॉलरशिप तुमची पात्र असणार आहे. तुम्ही आठवीमध्ये परीक्षा देत आहात तर नववी आणि दहावी मध्ये दहावी पर्यंत तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार आहे. म्हणजे दोन वर्ष नववी आणि दहावीला ही स्कॉलरशिप मिळणार आहे. ओके, तर त्याचा सिलेबस काय आहे? तर ह्याच्यामध्ये चार विषय आहेत. आपण जसं बघितलं की पहिला असणार आहे तुमचा मराठी हा विषय आहे, जो तुमचे पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि त्याचे मार्क्स असणार आहेत पन्नास गुण असणार आहेत. तर ह्याच्यामध्ये जो अभ्यासक्रम आहे तो पहिला घटक आहे त्याचा आकलन. ह्या आकलनमध्ये परत चार उपघटक आहेत, तर ह्याच्यावरती चोवीस टक्के प्रश्न असणार आहेत. म्हणजे काय, जवळपास सहा प्रश्न हे ह्या आकलन या टॉपिक वरती असणार आहेत. तसेच शब्द संपत्ती, ह्याच्यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, म्हणी, वाक्यप्रचार हा जो आहे ह्याच्यामध्ये पण तुमचे सहा हे प्रश्न ह्या शब्दसंपत्तीवरती असणार आहेत. त्यानंतर तुमचा जो तिसरा जो धडा आहे किंवा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये व्याकरण आहे. मग वर्ण विचार, संधी, शब्दांच्या जाती, लिंग, वचन याच्यावरती चव्वेचाळीस टक्के प्रश्न आहेत. म्हणजे आपण पन्नास टक्के जर धरले तर जवळपास बारा प्रश्न हे असतील ते तुमचे ह्याच्यावरती असणार आहेत व्याकरणावरती. आणि चौथा जो पार्ट आहे तो पहिली ते आठवी मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान, म्हणजे ह्याच्यामध्ये काय असणार आहे, साहित्य, साहित्याचे प्रकार, लेखक कोण आहेत, कवी आहेत, त्यांची टोपण नावे, याच्यावरती आठ टक्के प्रश्न असणार आहेत. म्हणजेच काय तर दोन ते तीन प्रश्न तुमचे ह्या चॅप्टरवरती असणार आहेत. असे पंचवीस क्वेश्चन हे तुमचे याच्यावरती असणार आहेत की मराठी विषयावरती असणार आहेत. हा मराठीचा सिलेबस झाला किंवा अभ्यासक्रम झाला. तसंच गणिताचाही अभ्यासक्रम आहे ज्याच्यामध्ये पहिला घटक आहे तो संख्याज्ञान आहे, त्याच्यामध्ये हे परत उपघटक पाच आहेत. याचे बारा सहा टक्के क्वेश्चन जे आहेत तुमचे ह्याच्यावरती असणार, म्हणजे पन्नास पैकी सहा म्हणजे तीन क्वेश्चन हे तुमचे ह्या संख्याज्ञानावरती असणार आहेत. तसेच संख्यावरील क्रिया याच्यामध्ये विभाजन, विभाज्य, मसावी, लसावी, वर्गमूळ, घनमूळ हे जे काही सगळे पार्ट आहेत त्याच्यामध्ये चौदा टक्के प्रश्न ह्याच्यावरती असणार आहेत, म्हणजे सात प्रश्न याच्यावरती असतील. तसेच भूमितीवरती वीस टक्के आहेत, म्हणजेच पन्नास पैकी वीस टक्के म्हणजे तुमचे दहा प्रश्न असतील ते तुमचे भूमितीवरती असतील. तसंच महत्व मापन, सांख्यिकी, व्यावहारिक गणित, बीजगणित हे तुमचे घटक आणि त्याचे उपघटक दिलेले आहेत इथं, आणि त्याच्यावरती किती टक्के प्रश्न असणार आहेत, म्हणजे असे पन्नास क्वेश्चन जे असणार आहेत तुमचे हे गणित विषयावरती असणार आहेत. तसंच हा इंग्रजी विषयाचा सिलेबस आहे, याच्यामध्ये युनिट आहे, तर वोकॅब्युलरी आहे, याच्यामध्ये तुम्हाला writing word using given clues, writing contextual meaning of the word हा इंग्लिशमध्ये पेपर असणार आहे. तर ह्याच्यामध्ये त्याचे घटक आणि उपघटक आणि सोळा टक्के क्वेश्चन हे तुमचे ह्याच्यावरती असणार आहे. तसेच हा दुसरा जो चॅप्टर आहे तो वर्ड पझल आहे, त्यामध्ये क्रॉस वर्ड पझल असतील, रिडल असतील किंवा ग्रीड आहे, याच्यावरती तुमचे आठ टक्के क्वेश्चन. त्यानंतर आहे लँग्वेज स्टडी, हा तीन नंबर चॅप्टर, चार नंबर आहे ग्रामर, पाच नंबर आहे क्रिएटिव्ह रायटिंग, सहा नंबर आहे रिडिंग स्किल आणि मिसलेनियस. मिसलेनियस म्हणजे तुमचे गेम्स असतील आणि क्लॉक्स याच्यावरती क्वेश्चन असतील, म्हणजे घड्याळातील विशाल कोन किती ठिकाणी होतो, किती वाजता कुठला कोन होतो, याच्या प्रकारचे क्वेश्चन असतील. हे चार टक्के ह्याच्यावरती क्वेश्चन असणार आहेत. हे हा झाला सिलेबस इंग्लिशचा. तसंच बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यासक्रम आहे ज्याच्यावरती आकलन, आकलन हा जो पन्नास पन्नास क्वेश्चन असणार आहे, आकलनमध्ये परत तीन उपघटक आहेत, तर त्याच्यावरती दहा टक्के म्हणजे पन्नासच्या दहा टक्के म्हणजे तुमचे पाच प्रश्न असतील ते आकलनवर असतील. वर्गीकरणवरती दहा टक्के प्रश्न असतील, समसंबंधवरती तुमचे दहा टक्के प्रश्न असतील. क्रम जे आहेत संख्या, आकृत्या, चिन्ह याचा क्रम जो ओळखणे तो बारा टक्के क्वेश्चन असतील याच्यावरती. तसंच सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, मनोरे, प्रतिबिंब प्रतिमा म्हणजे आरशातील प्रतिमा असतील, तर्क अनुमान, कूट प्रश्न आणि आकृतीचे पृथक्करण असा हा सगळा हा तुमचा अकरा जे चॅप्टर आहेत किंवा अकरा युनिट म्हणूया आपण किंवा अकरा धडे म्हणूया, हे तुमचे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये असतील आणि ज्याचे पन्नास क्वेश्चन असणार आहेत तो शंभर मार्काला तुम्हाला असणार आहे. तर असा हा सिलेबस आहे ज्याच्यामध्ये आपण बघितलं की प्रथम भाषा हा मराठी, ह्या पहिल्या पेपरमध्ये मराठी पंचवीस मार्काला आणि दुसरं आहे ते गणित असणार आहे तुमचं. ओके, तर हे पंचवीस क्वेश्चन आणि याच्यावरती पन्नास क्वेश्चन, याचे पन्नास मार्क्स आणि याचे शंभर मार्क असे टोटल तुमचे दीडशे मार्क असतील. आणि दुसरा पेपर जो तुमचा असणार आहे तो आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. ओके, तर हे तुमचे परत हा क्वेश्चन असणार दीडशे मार्काला असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला दोन्ही प्रश्नाला एक तास तीस मिनिटं म्हणजे नव्वद मिनिटं वेळ असणार आहे पेपर एक साठी आणि पेपर दोन साठी नव्वद मिनिटं वेळ असणार आहे. तर ही सर्व माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर ही माहिती तुमच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या एम एस सी ही जर तुम्ही गुगलला सर्चला टाकलं तर तुम्हाला याच्यावर तुम्हाला ही सगळी शिष्यवृत्तीच्या अभ्यासक्रमाची माहिती मिळेल. पाचवीची असू दे किंवा आठवीची तुम्हाला माहिती मिळेल. तर आपण ह्याच्यात आता काय बघूया की हे जुने जो क्वेश्चन पेपर आहे म्हणजे दोन हजार चोवीसचा जो क्वेश्चन पेपर झालेला आहे तर तो काय होता आपण पाहूया. तर दोन हजार चोवीसचा आपला हा मराठी हा पेपर आहे, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती आठवीचा आहे, फेब्रुवारी चोवीस मध्ये हा पेपर झालेला आहे. तर याच्यामध्ये यांनी दिलेला आहे बघा की दोन विभाग आहेत, एक ते पंचवीस मध्ये मराठी आहे आणि दुसरा विभाग आहे तो सव्वीस ते पंच्याहत्तर असे प्रश्न आहेत ते बुद्धिमत्ता चाचणीसाठीच आहे. ओके, हे तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी ही मराठी मीडियम साठीचा आहे पेपर. जर तुमचं माध्यम मराठी मीडियम असेल म्हणजे क्वेश्चन तुमचे मराठी मीडियम मध्ये असणार आहे. तर ह्याच्यामध्ये यांनी सरळ म्हटलेलं आहे की प्रश्नपत्रिकेत कमाल वीस टक्के प्रश्नांच्या बाबतीत उत्तराच्या चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असतील, ते दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक आहे. त्यासाठीच्या त्या प्रश्नांच्या पुढे कंसात दोन अचूक पर्याय निवडा अशी सूचना दिलेली असणार आहे. तर इथं तुम्हाला त्या क्वेश्चन मार्क क्वेश्चनच्या खाली दोन ब्रॅकेटमध्ये दिलेले असणार की दोन अचूक पर्याय निवडा आणि ते दोन्ही पर्याय निवडणे तुम्हाला बंधनकारक आहे. तर आता ह्याच्यामध्ये जर हा क्वेश्चन बघितला तर हा क्वेश्चन नंबर हा मराठीचा हा पेपर आहे तो हा मराठी <clears throat> प्रथम भाषा आणि गणित ह्यांचा पेपर आहे, प्रथम भाषा आणि गणिताचा पेपर आहे. याच्यामध्ये आपण जर क्वेश्चन नंबर तीन बघितला तर इथे दिलेलं आहे पुढीलपैकी पुल्लिंगी नाम कोणते, याच्यामध्ये दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. तर असे तुम्हाला ब्रॅकेटमध्ये किंवा कंसामध्ये दिलेलं असते की ह्या प्रश्नासाठी तुम्हाला दोन अचूक पर्याय निवडावे लागतील. तसंच आता ह्यामध्ये क्वेश्चन नंबर तुम्ही पंचवीस जर बघितला तर तोही दोन पर्याय अचूक निवडायचा आहे असा दिलेला आहे.
तर इथे दिले आहेत पुढीलपैकी दत्य वर्ण कोणता, म्हणजे दंत्य वर्ण कोणता, म्हणजे जो आपण शब्द बोलताना दाताला जीभ लागते त्यावेळेचे जे कोणता वर्ण असेल त्याचे दोन अचूक पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. तर असं तुम्हाला प्रत्येक प्रश्नाच्या पुढे कंसामध्ये दिलेलं असते की कोणत्या ह्याचे दोन पर्याय निवडायचे. तर ही तुमची अशी प्रश्नपत्रिका असणार आहे. जर तुम्ही पाहिलं तर ही प्रश्नपत्रिका तुमची जो पहिला पेपर होता त्या पहिल्या पेपरची प्रश्नपत्रिका आहे आणि ह्यासाठी अकरा ते साडेबारा या वेळेत हा प्रश्न होता, एकूण एकशे पन्नास गुण होते. आणि तोच पेपर तुमचा दुसरा जो पेपर आहे तो दोन ते साडेतीन या वेळेत होता, त्यासाठी दीडशे गुण आहेत. म्हणजे अकरा ते साडेबारा, त्यानंतर दोन ते साडेतीन हे एकाच दिवशी तुमचे हे दोन पेपर असतील आणि प्रश्नपत्रिका तुमची अशी दिसते. मग अँसर कीची ऑप्शन असतो, हे अँसर की म्हणजे तुम्ही ह्याच्यावरती अँसर मांडणार आहात तर ती कशी दिसते, तर हा त्याचा नमुना आहे, सरावासाठी उत्तरपत्रिकेचा नमुना. तर अशी उत्तरपत्रिका तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ते जे गोल आहे ते तुम्हाला रंगवायचे आहे, जिथं म्हणजे बरोबर उत्तर आहे तो गोल रंगवायचा आहे, तो असा दिसणार आहे. आणि ही त्या ह्याची वेबसाईट आहे, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की एम एस सी ई, तर ही वेबसाईट आहे, ह्याच्यावरती जाऊन तुम्ही त्याचं अधिसूचना, वेळापत्रक, अभ्यासक्रम, पाचवी आठवीची शिष्यवृत्ता शिष्यवृत्ती आहे किंवा त्याच्या प्रश्नपत्रिका कोणत्या आहे, त्याची उत्तर सूची काय आहे, हे सगळं तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाऊन माहिती घेऊ शकता. ओके, तर ही तुमची आठवीच्या स्कॉलरशिपची आपली ही सर्व माहिती आहे. तर ह्याच्याबद्दल अजूनही आपण व्हिडिओ बनवणार आहोत पाचवीचे एन एम एम एस चे, तर ती माहिती तुम्हाला हवी असल्यास तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ओके, धन्यवाद.